त्यांनी सांगणार अठरा हजार रुपये घर पण नाही का खूप द्याय संदेश शेता साहेबांनी फोन केला आता व्हॉलेटी काही अर्थ नसेल तर मला सांग अडथण नाही सर फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराचं आयुष्य वाटलं जातं कारण त्या पोराने सांगितलं होतं तुझा ॲडमिशन रद्द झालं ही सत्य परिस्थिती म्हणून आत्तापर्यंत म्हणतो मी आत्तापर्यंत जर व्हॅलेंटरी टाकले त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीनं यापूर्वी जिल्हा स्तरामध्ये दाद पडताना समितीकडे मनुष्यबळ नव्हतं आता मागच्या एक महिन्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सरकार एकूण जिल्ह्यामध्ये अडिशनल कलेक्टरांच्या अपेक्षित करून पूर्ण आता मनुष्यबळ दिलेला त्यामुळे आता त्याला घट येईल सूचना देण्यात येतो असं म्हटलं आता नव्हतं काही महिने काही वर्षामध्ये ते राहून गेलो आता ती कार्यवाही झालेली आहे मनुष्यबल समिती कठीत नाही कठीत का शिंदे समितीला ऑफिस पण द्या त्याला ऑफिस पण नाही काम नाही करता येत तालुका स्तराच्या दिल्ली कधी आत्ता आत्ता दिली असते कारण ते लय हाल होते ते वंशवर समिती चांगलं आहे चांगलं आहे तालुका स्तरावरती आणि मुकेश साहेब

हे मुद्दे लय महत्वाचे करतात बैठक होऊन गेली ते तर गरीबाच्या लांबून मुंबई पर्यंत येते हे काय मजेदाराने न्यायालय वेदन घेऊन आले त्याच्यासाठी मूळ लिपी फारशी आणि उर्दू याच्या अभ्यासात खूप कमी हे मात्र घ्या तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा आमच्याकडं जवळपास अडीचशे ते तीनशे आणि तयार केले

निषम बर मुली लिपी तयार केली कोकण घरतरी पैसे घेतो ते सापडे म्हणून पैसे काय घ्यावा तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी लिपी तू कुठल्या राज्यात जिल्ह्यात मूल दिशो देऊ एवढाच अधिकार द्या पैसे नको पैसे आमचं तुम्हाला काय करताना तुम्हाला काय करायचं नाही सापड फक्त मुली लिपी घ्या अधिकार दे, दे त्याला आता मुद्दे संपले आता मेन राहिले मुद्दे आपण त्यांना बोलतो मराठा आणि कुणबी एक जे आर काढा अठरावा लाचा आधार त्यांचं म्हणणं प्रक्रिया थोडी एवढा आधी करू प्रक्रिया थोडी किच कठे महिनाभराचा वेळ द्या तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे आर काढायसाठी किचकट नसून दे आपल्या सगळं कळत आहे पण पण काय घेऊन पुढं करत जायचं काहीच वर्ष मग काय गेलं मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना मराठा निर्णय विकेश साहेब बरोबर का तर विकेस साहेब आणखी थोडस त्यांचा हातले जड दिसतो मला विजय साहेब ते म्हणले दोन महिने म्हणा दोन महिने म्हणा दोन महिने धाव द्या काय करता आता या हुशार माणसाचं लय अवघड असतं बाबा हे लोक लवकर बांधता केलं असतं त्याच्यावर त्यांचं नाही प्रमाणे कारण शिक दिवस सांगितले मी के सालातून आपल्याला दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या ठीक ठेऊ रायली सगळ्याच व्हायलेच त्याची छाननीच व्हायला आहे छानवी हा हरकत आलेल्या त्याची छाननी व्हायला त्याच्यासाठी तू दिवस मागील आठ लाखरकधी आले त्यासाठी किती त्याला वेळ लागणार पोरा आठला हारकती आलं कस त्यांचं म्हणणं राहिले फक्त दोन मुद्दे तुम्हाला फक्त इमानदारीनं सांगतो मी सांगता हो तुम्हाला डन करा तुम्ही पोर समजून घ्या खाताना माणसाला मराठीने छत्रपती शिवरायांच्या विचाराप्रमाणे चालायचं तुम्ही थोडा घात जर खाल्ला तर पोट भरत चलत थोडा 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 खाल्ला तुम्ही एकदा जर भर खाल्ला तर नुटण्याचे दाट शक्यता असते छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिले पुढच्याला कळून तर दिलं नाही कापून आता खा छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळून तर दिलं नाही कापून तर माघारी आले बिगर कापण्याचा माघारी आले चालू होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्याची ते अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायला सगळ्यांचा जी आर काढून जी आर काढायला सगळ्याचा समज साहेब सगळ्यांचा जी आर काढायला आता नक्कीच आपण हा म्हणत म्हणलेच ना आम्ही गेल्यावर नाही मग म्हणत हा माझ्या मम्मी सगळं हा आम्ही हा होते ना थोडं वाचते नाही घंटा सत्र घरी जातात ना आम्हाला घंटा भाऊ घंट पटापट असतो भाऊ एक कसं आम्ही आपण भेसवाड पाच दिवसापुसनापासून तुम्ही आमच्या असून आमच्या हल करता आहो म्हणून इतकं पाठोपाठ होता म्हणलं मला पाय जवळ तो समोर तर मला काय सांगायला किंवा काय या कसा पडवा तर मला सांगायला पाठांच्या माध्यमातून एवढं सांगतो करतोच आहे परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी मान्य मुख्यमंत्र्यांच्या फडणवीसांच्या माझ्या लागून त्यांनी सुद्धा त्याला जास्त होकार दिला आपण ते मदतमास शेतम दीड लाख पण जमीन शेतकऱ्यांना लाव परत केला कोणती मागच्या काही महिन्यांनी धाराशिवश सगळं क्लास टूर होतो त्याचा क्लास दोन झाले आणि विनामूल्य दिलं आपण दोन दोन कमी कमी येते पंचवीस टक्के पन्नास टक्के राहतो पाच टक्के रुपया दिले आपण चार लाख म्हणजे धाराशिव आहे नांदेड आहे बरी आहे

झालंय आता आणि दुसरं त्याच्यात कोणी जबाबदारी सरकारने लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्या आता तो आलावा ऐका हैदराबादच्या लगेच तात्काळ आंबेलमध्ये आत्ता करायला दुसरा मुद्दा ऐका आता दुसरा मुद्दा हा ना आधी ऐका सगळ्या मागण्या सगळ्या मागण्या ऐका भाव चौक काय म्हणून येतो काय काय चौकशी झालेला आहे काही तुला आरक्षण देणं काय नाही काय चौकशी करतो येईड तुला जे आर कळत का जे आर कोण हे कोण तुला जे आर कळत क्रमांक एक हैदराबादचा